जय शिवराय. सकल मराठा समाज सायन कोळीवाडा याच्या माध्यमातून हा शिवजन्मोत्सव सोहळा पार करण्यात येतोय. या सोहळ्याचं भव्य असं स्वरूप आपण बघत असाल. मराठा समाज एकत्र झाल्यानंतर ही शिवजयंती पारंपरिक वेशेमध्ये करण्यात येते. जसं काय ढोल ताशा असेल, दांडपट्टा असेल, लेझिम असेल, लेझिम पथक असेल, शिवज्योत असेल. शिवज्योतच्या माध्यमातून दादर शिवतीर्थ येथे ते प्रतीक्षा नगर सायन कोळीवाडा मराठा चौक येथे ती शिवज्योत आणण्यात येते. असं दिवसभराचे अनेक वेगवेगळे कार्यक्रम, विशेष वेशभूषा शिवाजी महाराज असेल, मासाहेब जिजाऊ असेल, यांच्या माध्यमातून आम्ही एक प्रचार प्रसिद्धी, समाज एकत्र जोडण्याचं काम आम्ही सकल मराठा समाज सायन कोळीवाडा याच्या माध्यमातून करतोय. विशेष म्हणजे की इथे वयाच्या 5 वर्षापासून तर वयाच्या 70 वर्षापर्यंत सगळे समाज बांधव इथे दरवर्षी नेहमीप्रमाणे जमत असतात. त्यामुळे प्रामुख्याने कुठलेही हेवे दावे न करता व कुठलेही पक्ष, राजकीय संघटना सगळे काही विसरून आम्ही सर्व एकत्र येऊन आणि भव्य असा हा दिवस सोहळा पार पाडतो. त्यामुळे उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांचे मी युवराज सूर्यवंशी, सकल मराठा समाज अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचे आभार मानतो. आपण या आधी आम्हाला जे सहकार्य केलं, यानंतर असं सहकार्य करा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शिवमय भगवा शुभेच्छा.